यंदा जावंसं वाटत नाही मूषकराज. का महाराज? ह्या उत्साहाचं देणं लागतो का रे आपण, की यांनी उत्सवाचा बडेजाव मिरवावा म्हणून फक्त प्रस्थान करायचं? हे पृथ्वीच्या उगमापासून पूजतायत म्हणे मला, का तर बुद्धीची देवता, नव्या कार्याचा शुभारंभ म्हणून. अरे पण यांचं वागणं युगानयुगे सारखंच आहे की, नवं म्हणून नावाला काही नाहीये. दरवर्षी यांनी उत्साहात घरी बोलवायचं, जाताना पुन्हा लवकर येण्याची आळवणी करायची, दहा दिवस डोळ्यात तेल घालून पुजायचं. पण इतर वेळेचं काय? इतर वेळी यांनी देवाचं देवत्व खुंटीला अडकवायचं आणि पिसाळल्यागत वागायचं. माणुसकीचा साधा धागा सुद्धा दिसू द्यायचा नाही. आज काय तर कोलकाता, मग बदलापूर, नंतर कधीतरी अहिल्यानगर, कुणी डॉक्टर, कुणी शाळकरी, कुणी मैत्रीण, तर कोणी. ही जी कुजबूज चालली आहे ना आजूबाजूला, ही सुद्धा रानटी. यांचा आक्रोश सुद्धा माझ्यासारखाच. कोणाचा दहा दिवस, कुणाचा पाच, तर कुणाचा दीड दिवसाचा. असल्या माणुसकीत देवत्व सुद्धा नको मिरवायला. म्हणून यंदा जावंसं वाटत नाहीये.
बाप्पा, यंदा तुझ्या आगमनाची वाट पाहताना सुद्धा लाज येते. आता तू यावं इतक्या लायकीचं राहिलं नाही इथं काही. क्षमा असावी.